महाभारताच्या युद्धानंतर या चार घटना घडल्या. चला तर आपण त्या चारही घटना एका मागोमागे एक बघूया. पहिली घटना, महाभारताच्या महान युद्धानंतर अनेक वर्षे पांडवांनी हस्तिनापूरवर राज्य केले. त्यांचं राज्य सुख समृद्धीनं भरलेलं होतं. पण काळाच्या ओघात या योद्ध्यांच्या मनात शांतीची ओढ निर्माण झाली. त्यांच्या मनात एक विचार सतत घोळत होता, आता या सांसारिक सुखांपासून मुक्ती मिळवायची आहे. एका शांत रात्री युधिष्ठिर आपल्या बंधूंना म्हणाला, भ्रातृजन हो, आपण खूप काही अनुभवले. युद्ध, विजय, दुःख, आनंद. पण आता आपल्या जीवनाचा खरा हेतू साध्य करायची वेळ आली आहे. चला आपण या राजसिंहासनाचा त्याग करू आणि मोक्षप्राप्तीसाठी हिमालयाच्या दिशेने प्रस्थान करूया. पांडवांनी आपली प्रिय पत्नी द्रौपदीसह हा निर्णय स्वीकारला. आपल्या ऐश्वर्यपूर्ण जीवनाचा त्याग करून ते सर्व हिमालयाच्या दुर्गम वाटेवर निघाले, ज्याला महाप्रस्थान असे म्हटले जाते. त्यांच्यासोबत एक निष्ठावान कुत्रासुद्धा होता, ज्याने अखेरपर्यंत त्यांना साथ दिली. या वाटेवर त्यांना अनेक आव्हाने आणि प्रश्न पडले. या प्रवासात त्यांनी जे काही गमावले ते त्यांच्या मानवी दुर्बलतेचे प्रतीक होते. या महाप्रस्थानादरम्यान चालता चालता पहिल्यांदा द्रौपदी पडली. भीमने विचारले, भ्राता युधिष्ठिर, द्रौपदी का बरं पडली? युधिष्ठिर म्हणाला, तिच्या अंतःकरणात सर्व बंधूंपेक्षा अर्जुनासाठी विशेष आकर्षण होते. ती खरी न्यायप्रिय होती, पण हा दोष तिच्या पतनाचा कारण झाला. थोडं पुढे गेल्यावर सहदेव कोसळला. युधिष्ठिर म्हणाले, सहदेव आपल्या ज्ञानाचा गर्व करत असे, म्हणूनच त्याला मोक्षप्राप्ती झाली नाही. यानंतर नकुलसुद्धा पडला. युधिष्ठिर पुन्हा उत्तर देतात, नकुल आपल्या सौंदर्यावर गर्व करायचा. त्याचं हे गर्वाचं वागणं त्याच्या पतनाचं कारण ठरलं. त्यानंतर अर्जुनही कोसळला. युधिष्ठिर शांतपणे सांगतात, अर्जुन महान योद्धा होता, पण त्याने अनेक वेळा शब्द पाळला नाही. यामुळे त्याला मोक्षप्राप्ती मिळवता आली नाही. शेवटी भीमसुद्धा पडतो. तेव्हा भीम विचारतो, धर्मराजा, मी इतकी बलाढ्य कामं केली तरी मी का पडलो? युधिष्ठिर उत्तर देतात, भीमा, तुझं अन्नासाठी असलेली प्रचंड आसक्ती आणि तुझा गर्व हे तुझ्या पतनाला कारणीभूत ठरले आहे. अखेर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा उरतो. ते दोघेही स्वर्गद्वाराजवळ पोहोचतात. स्वर्गाचे दरवाजे उघडतात, पण देव युधिष्ठिराला म्हणतात, तुझ्यासोबत हा कुत्रा स्वर्गात जाऊ शकत नाही.
यावर युधिष्ठिर उत्तर देतात, हा कुत्रा माझ्यावर निष्ठा ठेवून अखेरपर्यंत सोबत राहिला आहे. मी त्याचा त्याग करणार नाही. जर त्याला आत येऊ दिलं नाही तर मी सुद्धा स्वर्गात जाणार नाही. युधिष्ठिराच्या या धर्माचरणाने देव संतुष्ट झाले आणि स्वतः प्रकट होऊन बोलले की तो कुत्रा स्वतः धर्म होते, जो युधिष्ठिराची परीक्षा घेत होते. अशा प्रकारे युधिष्ठिराला स्वर्गात स्थान मिळतं. यातून शिकायला मिळतं की सद्गुण, सत्य आणि निष्ठा या सर्वात मोठ्या संपत्ती आहे, ज्या गोष्टी आपल्याला मोक्षाकडे घेऊन जातात. चला तर मित्रांनो, आपण आता दुसरी घटना बघूया. हस्तिनापुराचा वारसा पुढे चालवणार कोण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत होता. अर्जुनाचा नातू आणि वीर अभिमन्यूचा मुलगा परीक्षित पांडवांच्या वंशाचा पुढचा राजा झाला. परीक्षित हा एक यशस्वी, शूर आणि प्रजावत्सल राजा होता. पण त्याचं आयुष्य एका अशा घटनेने पालटलं ज्याने पुढील काळासाठी एक मोठा इतिहास घडवला. पुढे झाले असे की एके दिवस परीक्षित आपल्या शिकार मोहिमेवर गेला होता. घनदाट जंगलात फिरताना तो एका ऋषीच्या आश्रमात पोहोचला. ते ऋषी होते शमीक ऋषी. शमीक ऋषी ध्यानात तल्लीन होते आणि त्यांना बाहेरच्या जगाचं काहीही भान नव्हतं. आता यात परीक्षितला तहान लागली होती, पण ऋषींनी त्याचं स्वागत केलं नाही ना त्याला काही उत्तर दिलं. राजाचा अहंकार दुखावला. परीक्षिताने एक मृत सापाला उचलले आणि तो साप ऋषीच्या गळ्यात ठेवला. हे त्याचं एक खूपच मोठं पाप ठरलं. ऋषीच्या पुत्राने म्हणजेच शृंगीने जेव्हा ही घटना बघितली तेव्हा ते संतापले. त्याने परीक्षिताला शाप दिला, सात दिवसानंतर तुझा मृत्यू तक्षक नावाच्या विषारी सापाच्या दंशाने होईल. हा शाप ऐकल्यावर परीक्षित खूपच घाबरला, पण त्याने या शापाचा सामना करण्यासाठी चांगलीच तयारी करून ठेवली. परीक्षिताने एका उंच मनोऱ्यात स्वतःला बंदिस्त केलं. त्या मनोऱ्याभोवती सर्प येऊ नयेत म्हणून अनेक उपाययोजना केले गेले, पण नियती आपला मार्ग शोधतेच. तक्षक सापाने एक ब्राह्मणाचा भास करून मनोऱ्याजवळ पोहोचला. त्याने आपल्या युक्तीने मनोऱ्यात प्रवेश केला आणि परीक्षिताला दंश दिला. अशा प्रकारे शाप पूर्ण झाला.
परीक्षिताच्या मृत्यूने त्याचा मुलगा जनमेजय संतप्त झाला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याने एक महान यज्ञ सुरू केला, ज्याला सर्पसत्र म्हणले गेले. या यज्ञाचा उद्देश तक्षक आणि सापांच्या संपूर्ण वंशाचा नाश करणे होता. अग्निकुंडात सापांना आहुती देण्यात येत होती आणि यज्ञाच्या शक्तीमुळे तक्षकलाही अग्निकुंडाकडे ओढलं जात होतं. तेव्हा एका तरुण ऋषीने म्हणजेच आस्तिकाने हस्तक्षेप केला. आस्तिकाने जन्मेजयाला समजावले की क्रोध आणि सूड कधीही योग्य मार्ग नसतो. तुमचे वडील नियतीचा शापाचा भाग होते. सापांचा संपूर्ण वंश नष्ट करणे म्हणजे धर्माच्या विरुद्ध आहे. आस्तिकाच्या या प्रभावी शब्दांनी जनमेजयला शांत केलं आणि त्याने यज्ञ थांबवला. साप वाचले आणि मानव आणि निसर्ग यांच्यातील संतुलन पुन्हा प्रस्थापित झाले. मित्रांनो, आता आपण तिसरी घटना बघूया. कुरुक्षेत्राच्या युद्धाने अनेक घरं उद्ध्वस्त झाली, पण ज्या यादवांच्या मदतीने पांडवांना विजय मिळाला त्यांचा विनाश त्यांच्या अंतर्गत कलहाने झाला. भगवान श्रीकृष्णाने धर्माची स्थापना केली होती, पण यादवांचा स्वतःचाच अहंकार त्यांच्या विनाशाचं कारण बनला. त्यांच्या पतनाची ही कहाणी कळाल्यावर तुमचं मन खूपच हादरून जाईल. महाभारताच्या युद्धानंतर यादवांच्या राज्यात सुख आणि समृद्धी आणि शक्तीचं साम्राज्य होतं. द्वारका शहर सोन्याचा कळस गाठत होतं, पण त्या सर्व संपत्तीमुळे यादवांमध्ये गर्व आणि अहंकार वाढत चालला होता. त्यांचा गर्व एवढा प्रचंड झाला की त्यांनी अगदी ऋषी मुनींचाही अपमान करायला सुरुवात केली. एके दिवशी झाले असे, काही यादव तरुणांनी नारद मुनी आणि इतर साधूंना फसवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एका तरुणाला स्त्रीच्या वेशात सजवलं आणि मुद्दाम साधूंना विचारले, या स्त्रीला मूल होणार आहे, तर तुम्ही सांगा तिच्या पोटी पुत्र जन्माला येईल की कन्या? साधूंनी त्यांचा फसवणुकीचा प्रयत्न ओळखला आणि शाप दिला, या स्त्रीच्या पोटी लोखंडी गदा जन्माला येईल आणि तेच यादवांच्या विनाशाचं कारणसुद्धा बनेल. थोड्या दिवसांनी साधूंचा शाप खरा ठरला. यादवांनी त्या लोखंडी गदेचे तुकडे करून समुद्रात फेकून दिले, पण त्याचा प्रभाव टळला नाही. त्या लोखंडाच्या तुकड्यांपासून द्वारकेच्या समुद्रकिनारी गवत उगवले, ज्याच पुढे यादवांच्या नाशात मोठं योगदान ठरलं.
काही वर्षांनी एका उत्सवाच्या वेळी यादवांमध्ये मोठा वाद निर्माण झाला. मद्यधुंद अवस्थेत ते एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप करू लागले. किरकोळ वाद चिघळला आणि लोखंडी गवताच्या काठ्यांचा वापर करत यादवांनी एकमेकांवर प्राणघातक हल्ले केले. त्या दिवसात यादवांनी आपल्याच बांधवांचा वध केला आणि संपूर्ण वंशाचा नाश झाला. या नरसंहाराच्या साक्षीदार असलेले भगवान श्रीकृष्ण मात्र शांत होते. त्यांनी पांडवांसाठी केलेल्या बलिदानानंतर आणि धर्मस्थापनेसाठी घेतलेल्या प्रयत्नांनंतर त्यांना कळालं की मानवाच्या अहंकारानेच विनाश होतो. यादवांचा नाश ही एक अपरिहार्य गोष्ट होती. शेवटी भगवान श्रीकृष्णानेही द्वारका सोडली आणि एका वनात निवास केला. तेथे एका शिकाऱ्याचा चुकून लागलेल्या बाणाने त्यांना देहत्याग करावा लागला. द्वारका समुद्राच्या पाण्याखाली बुडाली आणि यादवांची संपत्ती आणि वैभव इतिहासाचा भाग बनले. ही कथा आपल्याला शिकवते की शक्ती आणि संपत्ती यांचा गर्व कितीही प्रचंड असला तरी तो विनाशालाच नेतो. यादवांचं पतन आपल्याला संयम, नम्रता आणि सत्याच्या मार्गावर राहण्याची प्रेरणा देतो. मित्रांनो, चला तर आता चौथी कथा बघूया. श्रीकृष्णाच्या निधनानंतर आणि यादव वंशाच्या विनाशानंतर संपूर्ण विश्वात एक नवीन युगाची सुरुवात झाली. ते म्हणजे कलियुग. कलियुग म्हणजे मानवजातीच्या पतनाचा काळ, जिथे धर्म, सत्य आणि नीतिमूल्यांची हळूहळू घट होत जाते. पण कलियुगाचा आरंभ कसा झाला आणि त्याचे पहिले परिणाम कसे दिसू लागले याची ही कथा आहे. भगवान श्रीकृष्णाच्या देहत्यागानंतर त्यांचा मित्र आणि अनुयायांमध्ये एक अस्वस्थता पसरली होती. त्यांच्या अनुपस्थितीत मानवांमध्ये स्वार्थ, मोह आणि लोभ वाढू लागला होता. कलियुगाची सुरुवात एका विलक्षण घटनेने झाली. भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर त्यांचे सुदर्शन चक्र आकाशात उडून नाहीसं झालं आणि त्यांचं पवित्र धनुष्य शारंग समुद्राच्या पाण्यात विलीन झालं. या घटनांनी पृथ्वीवरील संतुलन बिघडवलं आणि अधर्माच्या लाटा हळूहळू पृथ्वीवर पसरू लागल्या. काही काळानंतर राजा परीक्षित, जो हस्तिनापूरचा राज्यकर्ता होता, एका महत्त्वाच्या घटनेत अडकला. जंगलात शिकारी दरम्यान त्याने एका ऋषीचा अपमान केला, ज्यामुळे त्याला शाप मिळाला. परीक्षिताच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जन्मेजय गादीवर आला, पण अधर्माच्या वाढलेल्या प्रभावामुळे राज्यात अराजकता पसरली.
श्रीकृष्णाच्या जाण्यानंतर धर्माचे चार पाय म्हणजेच सत्य, तप, दया आणि शुद्धता कमकुवत झाले. कलियुगात या पायांपैकी प्रत्येकावर हल्ले झाले. सत्याची जागा असत्याने घेतली. तपश्चर्येचा अंत भोगांमध्ये झाला. दयेची जागा निर्दयतेने घेतली आणि शुद्धता भ्रष्टाचाराने गमावली. कलियुगात मनुष्याच्या इच्छाशक्तीला अधर्माचे वारे लागले. धर्म, ज्ञान आणि नीतिमत्ता यांची हळूहळू हानी होऊ लागली. राजांनी स्वार्थासाठी लोकांवर अन्याय करायला सुरुवात केली. गुरूंनी आपल्या शिष्यांचा उपयोग स्वार्थासाठी केला आणि समाजात सत्यापेक्षा असत्याला महत्त्व मिळालं. पण कलियुगाची ही सुरुवातच होती. धर्मग्रंथांमध्ये लिहिलं आहे की या युगात जरी अधर्माचा प्रचंड प्रभाव असेल तर ती एक गोष्ट मानवाला तारू शकते, तो म्हणजे भक्तीचा मार्ग. भगवान विष्णूचा शेवटचा अवतार कल्की कलियुगाचा अंत करेल आणि धर्माचं पुनर्स्थापन करेल. कलियुगाची ही कथा आपल्याला सांगते की जरी काळ कठीण असेल तरी श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा यांच्यामुळे आपण अधर्मावर विजय मिळवू शकतो. कलियुग हे एक आव्हान आहे ज्यामध्ये माणसाने आपल्या सद्गुणांना जपलं तर तो या काळातही तेजस्वी जीवन जगू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. रोज अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये महाभारत असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.